स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदाची मकर संक्रांत आता सगळ्यांना चाहूल लागलेली आहे ते मकर संक्रांत. नवीन वर्षाची सुरुवात झाली की नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे हा मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा अतिशय जल्लोषात साजरा केला जाणारा हा सण आहे व या सणाला विशेष असं महत्त्व आहे. खरं तर हा सण 3 दिवसांचा असतो. हा सण खरं तर 13 तारखेला सुरुवात होणार आहे. 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला संक्रांत आहे व 15 तारखेला किंक्रांत आहे. या 3 दिवसाला देखील अतिशय विशेष असं महत्त्व असतं. त्यामुळे या तिन्ही दिवशी काय करायचं, कोणकोणते नियम पाळायचे, कशा पद्धतीने संक्रांत साजरी करायची, संक्रांत कशावरती बसून आलेली आहे या संबंधी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मग मकर संक्रांत या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. यामुळे या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. व यंदा बघा मकर संक्रांत खरं तर या दिवशी यावर्षी ज्या वाहनावरती बसून आलेले आहे किंवा मकर संक्रांतीने एक प्रकारे सुवासिनीचं रूप आहे तिला, आणि सुवासिनी म्हणजे देवीचंच रूप मानलं जातं व आपण त्या दिवशी देवीचीच पूजा करतो व देवीने ज्या ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत त्या आपण वर्ज्य करायच्या असतात. तर देवीने कोणकोणत्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत, तर कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत या संबंधी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. देवीचं वाहन हे वाघ आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून आलेली आहे व परिधान केलेली आहे तिने. तिचं वाहन उपवाहन हे घोडा आहे. शस्त्र तिच्या हातामध्ये ही गदा आहे. केसरी टिळा लावलेला आहे. त्याच पद्धतीने वयाने ती कुमारिका आहे. वासाकरता जाईचं फूल तिच्या हातामध्ये आहे. जाती सर्प आहे. मोती तिने धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव तिचं महोदरी आहे आणि समुदय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. हे वैशिष्ट्य या संक्रांतीचं आहे. बघा, त्यामुळे पूजेसाठी किंवा आपण त्या दिवशी पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण स्वतः देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेले आहे आणि त्यामुळे आपल्याला पिवळा रंग पूजेमध्ये देखील आणि स्वतः देखील पिवळ्या रंगाची साडी वगैरे काही देखील पिवळ्या रंगाच्या बांगड्या वगैरे आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, घालायच्या नाहीत. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सोडून तुम्ही जांभळ्या रंगाची, लाल रंगाची किंवा स्काय ब्लू कलर असेल, म्हणजे कोणत्याही रंगाची तुम्ही तुमच्या चॉईसने यावर्षी साडी नेसू शकता. फक्त पिवळा रंग हा वर्ज्य आहे आणि काळा रंग वर्षातून आपल्याला एकदाच परिधान करता येतो, त्यामुळे काळ्या रंगाचं देखील या दिवशी विशेष असं महत्त्व मानलं जातं. त्यामुळे भरपूर ज्या नवविवाहित असतील किंवा ज्या काही स्त्रिया असतील त्यांना काळा रंग अतिशय प्रिय असतो. या दिवशी त्या आवर्जून काळ्या रंगाची साडी परिधान करत असतात. त्याच प्रकारे बघा संक्रांतीचे जे हलवेचे दागिने असतात ते देखील परिधान करत असतात जे नवीन सुवासिनी आहेत ती, कारण तिची पहिली संक्रांत असते. अशा पद्धतीने हा सण आपण साजरा करत असतो. त्यामुळे पिवळ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. पूजेमध्ये देखील तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई वगैरे काही देखील तुम्हाला पिवळ्या रंगाचं वापरायचं नाही आहे या दिवशी, तेवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता नियम अटी आपण जाणून घेऊया, कारण बघा सगळं खरं आपण सगळं काही करतो, पण हे काही छोटे छोटे नियम असतात ते आपण विसरून जातो व त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नसतं. तर या दिवशी बघा संक्रांत आहे. संक्रांती दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आपली जी काही नित्य काम आहे ते सगळी करून घ्यायचे आहेत, पण सूर्याला अर्घ सकाळ सकाळी तुम्हाला द्यायचा आहे. अर्घ देताना तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे, पांढरे तीळ टाकायचे आहेत व एक फूल टाकायचं आहे आणि सूर्याला ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला सूर्याला अर्घ सकाळ सकाळी अर्पण करायचं आहे. आणि अर्घ अर्पण करून झाल्यानंतर सूर्यदेवताला नमस्कार करायचा आहे. घरी आल्यानंतर तुमची देवपूजा काय असेल ती आटपायची आहे आणि नंतर तुम्हाला सुगड पूजन करायचं आहे. सुगड पूजन कसं करायचं या संबंधीचा प्रात्यक्षिक व्हिडिओ नक्कीच आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. वेळेच्या अगोदर म्हणजे 14 तारखेच्या अगोदर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आवर्जून येईलच. त्याच पद्धतीने बघा नियम म्हणजे काय, या दिवशी सकाळी उठून तुम्हाला आवर्जून पांढरे तीळ पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे घरातील प्रत्येक सदस्याने. त्याच पद्धतीने तुम्हाला दात घासायचे नाही आहेत. आता तुम्ही म्हणाल दात नाही घासले तर फ्रेश कसं वाटणार. बघा पूर्वी तुम्हाला देखील माहीत आहे लिंबाच्या काडीने, कडुलिंबाच्या काडीने दात घासले जायचे. तर ते दात घासायसाठी तुमच्याकडे ते असेल तर ते त्याने दात घासा, किंवा बोटावर तुम्हाला खूपच कसं वाटत असेल तर बोटावर कोलगेट घ्या, ब्रश तुमच्या दातांना लावू नका, तुमच्या बोटाने कोलगेटने ब्रश करा एक प्रकारे त्या दिवशी, किंवा माउथ फ्रेशनर असतो त्या दिवशी त्याने जरी काम चालवलं तरी देखील चालेल अशा पद्धतीने. आणि आता हे तुम्हाला करायचं पटलं तर करा, नाही तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे पटेल ते तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करायचं आहे. नंतर तुम्हाला बघा नखे कापायचे नाही आहेत त्या दिवशी, दाढी केस करायचे नाही आहेत, केस देखील कापायचे नाही आहेत या दिवशी, हे देखील तुम्ही चूक करायची नाही. नंतर झाडे बघा, आपल्याला सवय असते की झाडांची देखरेख करणं किंवा झाडांची निगा राखण्याची एखाद्याला खूप हौस असते, पण या दिवशी चुकून देखील झाडं काढायची नाही. सुकलेलं झाड आहे किंवा नवीन झाडं आणून लावायचं आहे वगैरे, माती इकडे तिकडे करायची, त्या दिवशी झाडांना देखील तुम्ही काही करायचं नाही आहे. ही देखील आपल्याला एक चूक टाळायची आहे. मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे या दिवशी, कारण आपले भरपूर असे महारथ असतात की कोणता सण वार काही बघत नाहीत, मांसाहार करायचा म्हणजे करायचा, पण या दिवशी कटाक्षाने तुम्ही मांसाहार टाळायचा आहे. त्याच पद्धतीने कडकडीत तुम्हाला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न टाळायचं आहे. तसं तर आपल्या घरामध्ये पुरणपोळीच बनलेली असते, तरी देखील बाहेरचं अन्न तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण पुढचा व्यक्ती कोणत्या हेतूने त्याच्या मनामध्ये स्वयंपाक बनवताना काय विचार चालू असतात आपल्याला देखील माहीत नसतं व त्याचे दोष आपल्याला लागतात, त्यामुळे तुम्ही परान्न टाळायचं आहे. आता हे झाले छोटे छोटे तुम्हाला जे नियम होते ते मी तुम्हाला सांगितलं. सुगड पूजनचं मी सांगितलं. सुगड पूजन तुम्हाला वेळेआधी म्हणजे संक्रांतीच्या आधी तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रत्यक्ष दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सूर्याला अर्घ कसं द्यायचं ते देखील झालं. नंतर बघा 14 तारखेला संक्रांत आहे तर 13 तारखेला भोगी आहे. तर भोगी हा सण देखील साजरा करायचा आहे. हा सण अतिशय सुंदर, म्हणजे सगळ्यात खरं सांगायचं तर भोगी हा मला खूप आवडतो. कारण भोगीच्या दिवशी आपल्याला बघा, आपण कधीच वर्षभरात बाजरीची भाकरी खात असो नसो, पण या दिवशी आवर्जून प्रत्येकजण बाजरीची भाकरी खातो. व या दिवशी भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी खाण्याची ही मजाच ही वेगळी असते. कारण भोगीची भाजी तुम्ही कशाही पद्धतीने बनवली ती अतिशय अप्रतिमच बनते. आणि खरं सांगायचं तर आपल्याच घरातली भाजी आपल्याला खूप आवडत असते, असं देखील तुम्हाला मी सांगेन. कारण या दिवशी बघा तुम्हाला घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, पावटा, नंतर गाजर, बटाटे, फ्लावर या सगळ्या प्रकारच्या भाज्या एक प्रकारे मिक्स केल्या जातात. त्याच्यात काळे तीळ टाकले जातं, खरडा टाकला जातो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे भाजी केली जाते. कोणी सुकी करतं, कोणी पातळ करतं रबरबीत. आणि बाजरीच्या भाकरीला तेल लावून बाजरीची भाकरी केले जातात. कारण या दिवशी एक प्रकारे सगळ्या प्रकारच्या भाज्यांची जी उष्णता आहे आणि आपल्या शरीराला देखील ती चांगली असते. आणि याच्या मागे देखील काहीतरी कथा आहे, काहीतरी शास्त्र आहे की आपला जो बळी राजा आहे, जो शेतकरी आहे, तो इंद्रदेवाला या दिवशी प्रार्थना केली होती. इंद्रदेवाने यांना वरदान दिलं होतं की या दिवशी जेवढी पिकं पिकतील त्या पिकांचं बघा या दिवशी त्यांनी देखील वरदान दिलं होतं. त्यामुळे आपला बळीराजा सुखावला होता आणि त्यामुळे या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. सगळ्या भाज्या मिक्स करून या दिवसाचं प्रतीक म्हणून आपण भोगीची भाजी व बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देखील देवांना तोच दाखवला जातो. आपण देखील तेच खायचं असतं. त्याच पद्धतीने संक्रांती दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो. नंतर बघा हळदी कुंकू म्हणाल तर हळदी कुंकू कोणी कोणी संक्रांतीच्या दिवशीच करतं, म्हणजे ज्यांना वंशे वगैरे घ्यायचे असतात. आता वंशे कसे घ्यायचे, काय करायचं हे सगळं आपण नंतर बघू, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर संक्रांतीच्या दिवशी देखील कोणी हळदी कुंकू करतं किंवा संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत देखील कोणी देखील मी सामूहिक पद्धतीने करतं किंवा सेपरेट आपापलं देखील हळदी कुंकू करत असतं. रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकू करू शकता. आता हळदी कुंकू झाल्यानंतर बघा बोरन्हान, लहान मुलांचं जे जन्माला आलेल्या बाळ आहे ते जन्माला आल्यापासून ते 5 वर्षापर्यंत होईपर्यंत तुम्ही त्याचं बोरन्हान करू शकता. जन्माला आलेल्या बाळाला बघा एक प्रकारे काळ्या रंगाचं झबले, काळ्या रंगाचे छोटे छोटे कुर्ते, ड्रेसेस बनवून, हलव्याचे दागिने बनवून त्यांना पाटावरती बसवलं जातं. त्यांना ऊस, बोरं, नंतर चॉकलेट्स, बिस्किटं असं सगळं मिक्स करून चिरमुरे वगैरे त्यांच्यावरती सगळ्या लहान लहान मुलांना बोलवलं जातं आपल्या जवळपासच्या व त्याच्यावरती उधळलं जातं आणि जे काही खाली पडेल चॉकलेट, बिस्किटं ते लहान मुलं वेचत असतात. अशा पद्धतीनं बोरन्हान साजरं केलं जातं. तर तुम्ही बोरन्हान देखील तुमच्या मुलांचं 5 वर्ष होईपर्यंत साजरं करू शकता. त्यामुळे एक प्रकारे त्यांना देखील प्रसन्न वाटतं, आपल्या देखील घरामध्ये आनंद निर्माण होत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला यंदाची संक्रांत साजरी करायची आहे. आता संक्रांत कशावरती आलेली आहे, कशी साजरी करायची, काय करायचं सगळं तुम्हाला समजलं. त्यामुळे आणि नंतर आता आहे किंक्रांत. आता किंक्रांतीला देखील तितकंच महत्त्व आहे, पण किंक्रांती दिवशी तुम्हाला काही गोष्टी आहेत त्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. एक म्हणजे तुम्हाला प्रवास त्या दिवशी टाळायचा आहे. किंक्रांती दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत, चुकूनही केस त्या दिवशी धुवायचे नाहीत. जास्तीचा लांबचा प्रवास तुम्हाला शक्यतो टाळायचा आहे या दिवशी, कारण जसे संक्रांत भोगी जसे सण चांगले आहेत तसे किंक्रांती दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतात, त्यामुळे आपल्याला किंक्रांती दिवशी या गोष्टींचा आवर्जून पालन करायचं आहे. मांसाहार वगैरे देखील पाळा, मांसाहार वगैरे देखील तुम्ही आवर्जून पाळा. अशा पद्धतीने हे छोटे छोटे नियम आहेत, अटी आहेत, त्या पाळायच्या आहेत व आपल्याला संक्रांत हा सण साजरा करायचा आहे. आता तुम्हाला समजलंच असेल, संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आहे, वाहन हे वाघ आहे आणि तिने केसरी रंगाचा टिळा लावलेला आहे, हातामध्ये शस्त्र तिच्या गदा आहे, जाईचं फूल तिच्या हातामध्ये आहे वासाकरता, त्यामुळे तिचं नाव उपनाव ते महोदय आहे. त्यामुळे तुम्हाला समजलं असेल पिवळा रंग एक प्रकारे आपल्याला वर्ज्य आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचं कोणतंच वस्त्र तुम्ही परिधान करायचं नाहीये. तुम्हाला समजलं असेल थोडक्यात मला काय सांगायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला संक्रांत हा सण साजरा करायचा आहे व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर माता लक्ष्मी कशा प्रकारे टिकेल नांदेल याचा विचार करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.